नमस्कार, मी Deendayal Vaidya. आपल्या सगळ्यांचं स्वागत. हेच वाक्य मी पुन्हा एकदा म्हणतो, नीट ऐका. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. या दुसऱ्या वाक्यात मी मनापासून या शब्दाची जी भर घातली आहे ती भर केवळ शब्दाची आहे की त्यात मी माझं काहीतरी घातलंय? खरं तर स्वागत हे मनापासूनच आहे असावं असं अध्याहृत आहे, तरीही तो शब्द आपल्याला वापरावासा वाटतो, कारण आपलं बोलणं किंवा आपली कृती कोरडी नाही आहे हे आपल्याला स्वतःला आणि समोरच्यालाही सांगायचं असतं. मग आपण काही वेळेला मनापासून ऐवजी पर्यायी शब्दही वापरतो. मनपूर्वक म्हणतो, हार्दिक म्हणतो, हृदयपूर्वक शब्द वापरतो. हे सगळे हे सगळे शब्द वापरताना आपल्याला सांगायचं असतं की मला तुझ्याविषयी काळजी वाटते, तुझ्याविषयी प्रेम वाटतं, तुझं मला कौतुक वाटतं आणि हे सगळं आतून मनापासून वाटतं हेही सांगायचं असतं. याचा दुसरा अर्थ असाही आहे की आपण दरवेळी दुसऱ्याला दुसऱ्याचे आभार मानताना, दुसऱ्याला धन्यवाद देताना, कौतुक करताना त्या गोष्टी मनापासून करतोच असं नाही. अनेकदा कर्तव्य म्हणून किंवा सोशल मीडियावरचा रिवाज म्हणून या गोष्टी आपण करतो. सहजपणे घडतात त्या, त्यात गैर काहीच नाही आहे, कारण सगळ्या गोष्टी मनापासून करणं माणसाला शक्य नाही. जवळची माणसं आणि लांबची माणसं यात फरक करणं ही आपली नैसर्गिक प्रेरणा आहे. त्यामुळे त्याच्याविषयी वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाही. नमनाला एवढं घडाभर तेल घालण्याचं कारण तो मनापासून हा शब्द. आपलं मन एखाद्या बहुरूपीसारखं आहे. ते जे नाही ते त्याला दाखवायचं असतं आणि ते जे आहे ते त्याला लपवायचं असतं. मानवी मनाला नीट ओळखणारे दोन द्रष्टे आहेत. पहिले आहेत ते आपले संत. मनाचा एक एक पापुद्रा ते असा अलगद उलगडून दाखवतात की आपल्याला चकित व्हायला होतं. आणि दुसरे द्रष्टे आहेत ते ट्रकवाले किंवा टेम्पोवाले. या दोघांमध्ये फरक एवढाच आहे की संतांची लेवल वरची आहे आणि ट्रकवाले किंवा टेम्पोवाले सामान्य राहून सामान्यांच्या भाषेमध्ये सामान्यांचं तत्वज्ञान सांगतात.
कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, असं संत तुकाराम म्हणतील. तर एखादा ट्रकवाला आपल्याला सांगेल, किसी की अमानत देखकर हैरान न हो, भगवान तुम्हें भी देगा, परेशान न हो. जलो मत बराबरी करो, किंवा चलती है गाडी उडती है धूल, जलते है दुश्मन खिलते है फूल, अशी भन्नाट वाक्य तुम्हाला ट्रकवरती वाचायला मिळतील. मी पळतो तू का जळतो, असं रोखठोक वाक्य ट्रकवरती सापडेल. ही वाक्य आपल्याच मनाचा आरसा आहे. हेवा, ईर्षा, मत्सर, असूया या आपल्या मनातल्या ज्या प्रबळ भावना आहेत ना, त्याचं प्रतिबिंब मला या वाक्यांमध्ये दिसतं. हायवेवरच्या गाड्या मला आपल्या जीवनाचं रूपक वाटतात. माझ्या पुढे असणारी गाडी म्हणजे माझ्या पुढे असलेले, माझ्यापेक्षा जास्त प्रगती केलेले, माझ्यापेक्षा धनदौलत, मान मरातब कमावलेली माणसं. या माणसांबरोबर, या माणसांना पाहून, या वेगवान गाड्यांना पाहून मला त्यांच्याशी स्पर्धा करावीशी वाटते. आधी मी त्यांच्याशी तुलना करतो स्वतःची, मग मी स्पर्धा करतो. मला वाटतं की त्यांच्या पुढे मी जावं. माझी क्षमता, माझ्या गाडीची क्षमता न ओळखता मी जीवाच्या आकांतानं त्यांना मागे टाकण्याचा प्रयत्न करतो. काही ट्रकवाले आपल्याला आव्हान पण देतात आणि सल्ला पण देतात. दम है तो क्रॉस कर, वरना बर्दाश्त कर. म्हणजे जर हिंमत असेल तर मला मागे टाक किंवा वस्तुस्थिती स्वीकार, वास्तव स्वीकार. हेवा, ईर्षा, मत्सर आणि असूया या चार चाकांना एकदा गती मिळाली ना की ती थांबायचं नावच घेत नाही. मग पुढं काय होतं हे वेगळं सांगण्याची गरज नाही. लोक रस्ते आणि गाड्यांना दोष देतात, प्रत्यक्षात तसं नसतं. माझा हा चॅनल तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माझ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला हवे असतील तर बेलचं बटनही दाबा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.